नमस्कार आपण पाहत आहात अजिंक्य महाराष्ट्र न्यूज पाहुयात काही ठळक आणि महत्वाच्या घडामोडी समाजाचं सांगितलं की मुस्लिम समाज तसा एक कठ्ठा मतदान करतो आपल्याकडे निजाम मताने पडला मता होता ती दाखवण्याची वेळ आलेली आहे आता समाजाचं मतदान मात्र समाजाचं मतदान सर्व अनुसूचित जातीच्या समाजाचं मतदान आम्ही आदरणीय विष्णू यांच्या पाठीशी उभा करू आणि ते जे मता निवडून येतील त्या मतामध्ये आमचा वाटा असेल ही दाखवून देण्याची झाले शारीरिक अन्याय झाले राजकीय अन्याय झाले परंतु राजकीय अन्याय होत असताना पहिल्यांदा पप्पू काल या ठिकाणी त्या ठिकाणी डेरिंग केली या प्रस्तावाचा मिटिंग घेण्याचं काम या मराठाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा कोणी केलं असेल दादानी पप्पू काल बरे माझा पक्ष कोणता वेगळा असेल तर प्रत्येकाचा पक्ष वेगळा संघटना वेगळी आहे परंतु ज्या वेळेस समाजावर अन्याय होतो आणि तोही राजकीय हो। साठी वापरता तिला कधी लग्नपत्रिकेत तिचं नाव टाकत नाही अशी पद्धत नाही म्हणून तुमच्या फक्त स्वार्थासाठी आमच्या महिलेचा वापर केला जातो म्हणून ते परवा आता मत द्या मुले की आमचीच महिला आहे परंतु आणि आमचं मत घेऊन फक्त तुम्हाला सत्तेवर यायचे आणि आम्हाला कुठलाही तुम्ही न्याय देणार नाही त्याची आम्हाला जाणीव आहे तुम्ही कुणाच्या तरी तु खालचे बावले होणार आहेत आणि आमच्या महिलेला तुम्ही वापरून घेणार हे न करण्या दूध खोळे आम्ही नाहीयेत म्हणून सर्वांना मी विनंती करतो की हा काळ फार महत्वाचा आहे सगळ्यांचे आमचे पोट नगरपालिकेने भरणार नाही परंतु आमचा स्वाभिमान आमचा अधिकार ज्यांनी हिसकावून घेतलाय त्याला आमचं मत जरी आम्ही जरी दहा हजारांनी असतो तर मी म्हटल्याप्रमाणे एक मतदान महत्वाचं एक मताचा अधिकार वापरणं महत्वाचा आहे तो मताचा अधिकार वापरते वेळी आता सांगितलं विष्णू भाई मग मला सांगा जेवढे आता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे कशामुळे आम्हाला विष्णू वाघमारीचं नाव नाही घ्यायचं विष्णू आधार्याचंच नाव आहे की घ्यावं घ्यावर अनेक दिवस आपल्या चळवळीत काम केले अनेक वेळाचा तर अनुभव आहे आणि असं असतं